सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 2100 रुपये करू असे आश्वासन महायुतीने दिले होते. मात्र आता त्याबाबत संभ्रम निर्माण केला जात आहे. ही योजना भाऊबीजेला सुरुवात करण्यात आली होती, त्यामुळे 1500चे 2100 रुपये पुढच्या भाऊबीजेपासून देता येतील असे विधान भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून दरमहा 1500 रुपये दिले जातात. ती रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिले होते. यातच सुधीर मुनगंटीवार यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत सध्या तरी ते शक्य नसल्याचे म्हटले आहे. मुनगंटीवार हे जाहीरनामा समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे जाहीरनाम्यातील आश्वासने पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये तातडीने सुरू करण्याबाबत मात्र त्यांनी उदासीनता व्यक्त केली आहे. कोणत्या महिन्यापासून 2100 रुपये देण्यास सुरुवात करायची याबाबत चर्चा करण्यात येईल असे विधान मुनगंटीवार यांनी केले आहे. आपल्या मुलाखतीत सुधीर मुनगंटीवार म्हणाले की, रक्षाबंधनादिनी योजना सुरू केली, आता पुढच्या भाऊबीजेलाच 1500चे 2100 रुपये करू. वाढीव मानधन तत्पूर्वी सुरू करावे यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहोत. लाडक्या बहिणींना दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही तर देशात महायुतीबद्दल चुकीचा संदेश जाईल असेही सुधीर मुनगंटीवार म्हणाले. दरम्यान 2100 रुपयांसाठी लाडक्या बहिणींना आता किती काळ प्रतीक्षा करावी लागेल याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Saamana ऑनलाईनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.